नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
त्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न सुरू आहेत. समाजामध्ये आता एक नवीन ट्रेंड आलाय की जादा व्याजाचा आमिष दाखवून सामान्य लोकांचा कष्टाचा पैसा लबाडण्याचा जो मध्यंतरी आपला प्रकार झाला, त्यामुळं लोकांची जागृती व्हावी, लोकांच्या लोकांशी ग्राहकांशी संवाद साधावा म्हणून जवळजवळ यावर्षी आपल्या संस्थेच्या कार्यक्षेत्रामध्ये बारा शाखांमधून ग्राहक संवाद मेळावा घेऊन सभासदांना जागृत करण्याचं काम संस्थेकडून करण्यात आलेलं आहे. केंद्र सरकारने सहकाराला चालना देण्याच्या हेतूने स्वतंत्र सहकार मंत्रालयाची निर्मिती केली. त्यानुसार बहुराज्य पतसंस्थेच्या नियमात सुधारणा झाल्या आहेत. केंद्रीय सहकार खात्याकडून दिलेल्या सर्व विवेकपूर्ण निकषामध्ये आपली संस्था परिपूर्ण ठरली आहे. सन दोन हजार पंचवीस हे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून साजरा करतो आहोत आणि त्यांचं ब्रीद आहे cooperative build a better world. सहकारातून जगाची समृद्धी होऊ शकते हे जगानेही मान्य केले आहे. संस्थेने सहकार वर्षाच्या निमित्तानं परिसरातील सर्व सहकारी संस्थांचं एक सुंदर प्रशिक्षण वर्गाचं सुद्धा या निमित्तानं आपण आयोजित केलं. आर्थिक वर्षात संस्थेने ठेव, कर्ज, एन पी एचे ठरवलेले सर्व उद्दिष्ट सभासदांच्या सहकार्यातून साध्य केलं आहे. आपल्या सर्व सन्माननीय सभासदांच्या विश्वासाच्या जोरावर अशा प्रतिकूल आणि स्पर्धात्मक परिस्थितीत सुद्धा कर्मवीरने आपली वाटचाल समर्थपणे सुरू ठेवली आहे. या कामी सहकार्य केलेल्या सर्व ठेवीदार, कर्जदार, ग्राहक, सभासद यांना मी खूप धन्यवाद देतो. आपल्या सर्वांच्या सहकार्यातून संस्थेचा स्वनिधी भक्कम करण्यावर आम्ही भर दिला आहे. अहवाल सालामध्ये संस्थेचं वसूल भाग भांडवल तेरा कोटी चौतीस लाख लाखाचे असून राखीव व इतर निधी शहात्तर कोटी दहा लाख इतका आहे. त्यामुळे आता संस्थेचा निधी एकोणनव्वद कोटी इतका मजबूत झाला आहे. चालू सालच्या नफा विभागणीनंतर तो शंभर कोटीचा टप्पा पार करेल. या मजबूत स्वनिधीमुळे आपल्या संस्थेची भांडवल पर्याप्तता सी आर ए आर हा सोळा पॉईंट चव्वेचाळीस टक्के इतका आहे, ज्याचं आदर्श प्रमाण बारा आहे. बँकांप्रमाणे सर्वच पतसंस्थांना भांडवल पर्याप्ततेचे निकष लागू झाले आहेत. आपण सुरुवातीपासूनच संस्थेचा स्वनिधी सक्षम करण्याकडे लक्ष केंद्रित केले असून भांडवल पर्याप्ततेचे प्रमाण सुद्धा उत्तम राखण्यात यश मिळालं आहे.
आर्थिक वर्षात शेअर मार्केटचा सतत वाढता असलेला सेन्सेक्स, निफ्टी यामुळे शेअर्स गुंतवणुकीकडे वाढलेला कल सर्वच बँकिंग क्षेत्रामध्ये ठेव वाढीवर परिणाम करत असतो. सभासदांनी संस्थेवर दाखवलेल्या विश्वासामुळे संस्थेच्या ठेवीत यावर्षी त्र्याण्णव कोटी पंचवीस लाखाची भरघोस वाढ होऊन एकूण ठेवी सहाशे एक्क्याऐंशी कोटी एकोणसाठ लाख इतक्या झाल्या आहेत. आज रोजी ठेवीचा सातशे पंधरा कोटीचा टप्पा संस्थेने पार केला आहे. या चालू सालासाठी आठशे कोटी ठेवीचं उद्दिष्ट आम्ही निश्चित केलं आहे. मला खात्री आहे की आपल्या सर्वांच्या सहकार्यातून हे उद्दिष्ट पूर्ण होईल. सहकारी संस्थांची मुळात सुरुवातच सर्वसामान्य व गरजू लोकांची आर्थिक उन्नती होऊन त्यांचा विकास व्हावा हे उद्दिष्ट ठेवून झाले आहे. याकरिता कर्ज वाटप करण्यासाठी संस्थेने स्वतंत्र पतधोरण निश्चित केले आहे. सभासदांच्या गरजा लक्षात घेऊन माफक व्याजदराच्या चोवीस प्रकारच्या कर्ज सुविधा उपलब्ध केल्या आहेत. अहवाल वर्षामध्ये तीनशे ब्याऐंशी कोटीचं कर्ज वितरण झालं आणि तीनशे तेवीस कोटीची वसुली झाली. वर्ष अखेरीस चारशे पन्नास कोटीचे येणे कर्ज आहे. सदर कर्जापैकी बारा कोटी चौऱ्याहत्तर लाखाची थकबाकी असून त्याचं प्रमाण दोन पॉईंट त्र्याऐंशी इतकं आहे. सोने तारण, सुवर्ण खरेदी योजनांची चंदूकाका सराफ या सुवर्ण पिढीशी संस्थेनं सामंजस्य करार करून त्यांचे अथणी येथील शो शोरूममध्ये संस्थेचं सर्व्हिस सेंटर सुरू करण्यात आलं आहे. त्याला ग्राहकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि जिथं जिथं चंदूकाकाचं शोरूम आहे त्या ठिकाणी संस्थेचं आम्ही सेंटर सुरू करणार आहोत. या शोरूममध्ये संस्थेचा कक्ष उभारण्यात येणार आहे. सामान्य गरीब महिलांसाठी रयत माऊली लक्ष्मीबाई पाटील मंगळसूत्र योजना संस्थेनं सुरू केली आहे. एक प्रसंग सांगतो. एका शाखेमध्ये वसुलीसाठी बसलो होतो. योजना सामान्य लोकांसाठी आणलेली आहे. वैशिष्ट्य म्हणजे चंदूकाका सराफ यांनी यामध्ये जे मेकिंग चार्जेस आहेत, जी घटनावळ आहे, ते काहीही घेणार नाहीत. अशी ना नफा ना तोटा भगिनींसाठी आम्ही मंगळसूत्राची योजना निश्चितपणे आणलेला आहे. यात संस्थेचा एक रुपयाचा देखील फायदा न घेता ही योजना सामान्य महिला भगिनींसाठी आणली आहे. चंदूकाका सराफ यांच्याकडून ही जर मंगळसूत्र खरेदी केलं तर त्याला मजुरी सुद्धा घेण्यात येणार नाहीये. संस्थेचे बहुतांशी कर्जदार सभासद हे शेतकरी आहेत. शेती उत्पाद उत्पादनाच्या व्यवस्थापन खर्च दुपटीनं वाढलाय. संचालक मंडळ सेवकांच्या विशेष प्रयत्नातून कौशल्यातून आर्थिक वर्षात चांगली वसुली झाली. अहवाल वर्ष अखेरीस अनुत्पादक कर्ज पंचवीस कोटी नऊ लाखाची राहिली. वर्ष अखेरीस ग्रॉस एनपीए पाच पॉईंट अठ्ठावन्न इतका.
सहकारी, मी आपल्यासमोर आर्थिक वार्षिक सभेतील दुसरा विषय मांडण्यासाठी उभा आहे.
विषय आहे सन दोन हजार चोवीस पंचवीस या वार्षिक अहवाल, ताळेबंद पत्रक व नफा तोटा पत्रक स्वीकारणे. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात ठेवीमध्ये त्र्याण्णव कोटी पंचवीस लाखाची वाढ एका वर्षामध्ये झालेली आहे आणि आज आम्ही सहाशे एक्क्याऐंशी कोटी एकोणसाठ लाख <clears throat> इतक्या ठेवी एकतीस मार्च अखेर झालेल्या आहेत. अहवाल सालामध्ये तीनशे ब्याऐंशी कोटीचं कर्ज वितरण करण्यात आलेलं आहे, तर तीनशे तेवीस कोटी इतकं कर्ज वसूल पण झालेलं आहे. कर्जात रुपये एकोणसाठ कोटी सतरा लाखाने वाढ होऊन वर्ष अखेरीस चारशे पन्नास कोटी तीन लाख इतकं येणं कर्ज आहे. त्यापैकी बारा कोटी चौऱ्याहत्तर लाखाची थकबाकी असून त्याचे कर्जाशी प्रमाण दोन पॉईंट त्र्याऐंशी इतके आहे. संस्थेच्या ताळेबंद सक्षम करण्याच्या दृष्टीनं कर्जावरील प्रत्यक्ष वसूल झालेलं व्याज उत्पन्नात घेतलंय. मगाशी चेअरमन साहेबांनी सांगितलं, चालू वर्षी आम्ही फक्त जो नफा दाखवतो त्याच्यामध्ये उत्पन्नामध्ये ते वसूल झालेलंच तेवढं घेतो, त्याला चोख नफा हे एक आदर्श पद्धत महाराष्ट्रामध्ये आम्ही पहिल्यांदा सुरू केली आहे. कर्जावरील वसूल न झालेल्या व्याजाची शंभर टक्के तरतूद करण्यात आलेली आहे. आर्थिक विवरणाचा विस्तृत ताळेबंद यापूर्वी शाखामध्ये आपण आपणासमोर सादर केलेला आहे. अहवाल वर्षात कर्जापासून पंचेचाळीस कोटी चार लाखाचं उत्पन्न आम्हाला मिळालं आणि गुंतवणुकीपासून बंधूंनो सव्वीस कोटी चव्वेचाळीस लाख चव्वेचाळीस लाखाचं उत्पन्न मिळालं. टी डी एस रिटर्न आम्ही पाहायला गेलो ते त्याच्यातून आम्हाला दहा लाख अठ्ठ्याहत्तर हजार व इतर बाबीपासून एकतीस लाख असं एकूण एकाहत्तर कोटी एकोणनव्वद लाखाचं उत्पन्न आम्हाला मिळालं. ठेवीवर शेहेचाळीस कोटी तेवीस लाख व बँक ओडीवर छत्तीस लाख इतकं व्याज आम्हाला द्यावं लागलं. तर व्यवस्थापनाच्या इतर बाबीवर बारा कोटी ऐंशी लाख इतका खर्च झालेला असून एक कोटी पन्नास लाख बुडीत कर्ज निधीची तरतूद सुद्धा आम्ही केलेली आहे. व्यवस्थापन खर्चाचे खेळत्या भांडवलाचे प्रमाण एक पॉईंट छप्पन्न, गतवर्षी एक पॉईंट अठ्ठावन्न होतं. सदर व खर्च व तरतुदी वजा जाता रुपये दहा कोटी नव्याण्णव लाख चोपन्न हजार दोनशे तेवीस रुपये सदुसष्ट पैसे इतका चोख नफा या संस्थेला झालेला आहे. वरीलप्रमाणे वार्षिक अहवाल नफा तोटा पत्रक मी आपल्यासमोर मांडलेला आहे. सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये याला मंजुरी द्यावी.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.